हॅलो योजना ताई मी मीनाक्षी बोलून राहिली कुठून मी सुलवाडीतून बोलून राहिली मला काय भेटला की आज जर धडी नाही आलो मुक्ताईनगर ना पन्नास रुपये दंड आकारला जाईल म्हणे तुम्ही ना म्हणे आता आले ना घरात पन्नास रुपये दंड का ठेवलाय की सगळेच लोक तसे बाया म्हणतील दंड आकार ना ताई आई मग एकच गोष्ट आहे ताई हे पाय जागा जिंकल्या काही जिंकल्या त्या तरी बांधकाम पक्क होईल सगळ्या बाळा म्हणतील मी आहे मी विघे मग जाईन कोण माय म्हणून पन्नास रुपये गेले तर गेले आपले काय होते तुमचं लेकरू बी सुरक्षित राहील पन्नास रुपये तर काय होते कोणासाठी तुमच्या संघासाठी होती ते पन्नास रुपये कुठे ठेवणार आहे मी नाही ठेवणार आहे कोणत्या भेटणार नाही ते संघात जमा होती सगळ्याची सुरक्षा राहीन त्यामध्ये आज मुक्ताईनगर तालुक्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत आज एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमासंदर्भात मुख्यमंत्री महोदय येत असताना आमच्या मतदारसंघातील काही बचत गटाच्या माता मला फोनवर संपर्क साधला आणि त्यांनी मला असं सा सांगितलं की ताई आम्हाला बचत गटाच्या महिलांना ह्या मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाला येण्यासाठी प्रेशराईज केलं जात आहे की जर तुम्ही कार्यक्रमाला आले नाहीत तर तुम्हाला आम्ही पन्नास रुपये दंड आकारू तुम्हाला बचत गटातून काढून टाकण्यात येईल ये। आणि तुमच्यावरती कारवाई देखील करण्यात येईल असे ये। काही स्क्रीनशॉट देखील त्यांनी माझ्यापर्यंत पाठवलेत काही रेकॉर्डिंग देखील माझ्याकडे पाठवलेत आणि ज्यांनी हे दमदाटी करण्याचा आणि पन्नास रुपये दंड आकारल्या जाऊ किंवा जे महिलांना प्रेशराईज करतायत त्यांच्या स्वतः त्यांनाही त्या नंबरवरती मी फोन करून याची सहनिशा केली आहे त्याची कबुली त्या फोनवरती त्यांनी दिली की हो आम्ही पन्नास रुपये आकारले माझं एकच विनंती आहे की ह्या बचत गटामध्ये ज्या महिला भगिणी काम करतात ह्या आज त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे आज त्यांना हाताला काम पाहिजे म्हणून या बचत गटात काम करतात आज कोणाची मुलं आजारी असू शकतात आज सासू सासरे आजारी असू शकतात आज कोणाला शेतात जायचं असेल दिवसाचा रोज पाडून आज त्यांना कार्यक्रमाला जर जाणं शक्य नसेल तर त्यांना जबरदस्ती केली कशासाठी करायची माझी मुख्यमंत्री महोदयांनाही विनंती आहे की आपल्या कार्यक्रमाला ज्यांना यायचंय मनाने यायचंय त्यांना यायला कुणी थांबवत नाही तुम्ही येत आहेत भूमिपूजना करतायत आम्ही विकासाच्या बाजूने आहोतच तुमचं स्वागत आहे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये पण माता भगिनींना त्रास देऊन किंवा त्यांना जबरदस्तीने कार्यक्रमाला आलंच पाहिजे ही जी काही भूमिका आपल्या लोकल पदाधिकाऱ्यांकडनं घेतली जाते मला असं वाटतं की आपण याच्याकडे लक्ष घालावं हे चुकीचं आहे माता भगिनींना कुठल्याही गोष्टीमध्ये जबरदस्ती करून त्यांच्यावरती दबाव आणून त्यांना कार्यक्रमाला हजर रहा, हे सांगणं चुकीचं आहे माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदय जरा आपण या बाबतीमध्ये लक्ष घालावं